अर्थसहाय्य योजनेत नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील पन्नास टक्के शेतकऱ्यांची नावं गायब आहेत. याशिवाय ई पीक पाहणीची अट रद्द करण्याच्या मागणीसाठी शिवसेनेच्या नेतृत्वात शेकडो शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला होता.
सोयाबीन आणि कपाशी उत्पादक शेतकऱ्यांना हमीभाव अर्थसहाय्य योजनेअंतर्गत हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान सरकारनं जाहीर करून गाव पातळीवर प्रसिद्ध केलेल्या यादीत तालुक्यातील पन्नास टक्के शेतकऱ्यांची नावं गायब असल्यानं शेतकऱ्यांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला आहे. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाचे नेते प्रकाश मारोटकर आणि बाळासाहेब राणे यांच्या नेतृत्वात शेकडो शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला. अधिकाऱ्यांना धारेवर धरून सरकारविरोधात प्रचंड नारेबाजी देखील केली.
निवेदन तुम्हाला आम्ही देतो. या निवेदनानुसार सरकारला तुम्ही कळवा आणि त्यांना सांगा ही अत्यंत बाब आवश्यक आहे म्हणून. साहेब, हे पीक विम्यासंदर्भात तुम्हाला देतो. याचे लेखी आदेश काढा की पुनर्सर्वेक्षण करण्यात यावे. पाऊस पूर्ण शेतात पडला ना, मग कसं काय पाच टक्के दहा टक्के टाकू शकतो आपण नुकसान? काय काय तुम्ही काय स्केल न मोजून टाकलेलं आहे का? ते स्केल न मोजलं आहे काय? तक्रार केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तुमचे प्रतिनिधी जाते, तेच नुकसान तीस टक्के पस्तीस टक्के दाखवते. सोयाबीन व कपाशी उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेअंतर्गत जे पाच हजार रुपये दिल्या चालले, त्या पाच हजार रुपयाच्या याद्या गाव पातळीवरती जाहीर झाल्या. या जाहीर झालेल्या याद्यामध्ये नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील पन्नास टक्के शेतकरी वंचित असल्यामुळे ई पीक पाहणी करून सुद्धा शेतकऱ्यांची नावे त्या यादीत आली नाही. आणि अधिवेशन काळात या महायुती सरकारने, शिंदे फडणवीस सरकारने शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये सरसकट देऊ असं सांगणारं सरकार आता ई पीक पाहणीची अट लादत आहे. त्यामुळे आज शिवसेनेच्या वतीनं, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढून हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही या सरकारला इशारा देतोय, आठ दिवसामध्ये ही मागणी मान्य करून सरसकट शेतकऱ्यांना मदत करून पीक विमा सुद्धा सरसकट देण्यात यावा अशी मागणी आज आम्ही या तहसीलदारांमार्फत सरकारांना केली आहे. आठ दिवसात मागण्या मान्य न झाल्यास आम्ही भव्य रास्ता रोको आंदोलन शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी करू.